माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बाळे येथून रिक्षात बसलेल्या मोहोळच्या 67 वर्षीय वृद्धाला लुटणाऱ्या टोळीला फौजदार चावडी पोलिसांनी अवघ्या काही तासातच जेलबंद केले. शिवम चंद्रकांत अलकुंटे, वय वर्ष 25, राहणार बुधवारपेठ वडार गल्ली, अभिजित रमेश जाधव, वय वर्ष 31, राहणार उत्तर कसबा कैकाडे गल्ली व अभिषेक नागनाथ अडगळे, वय वर्ष 21, राहणार भवानीपेठ अशी अटक झालेल्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेल्या रिक्षासह एकूण 3,98,650 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून मोहोळमधील सुधाकर गणेश गायकवाड बाळे येथून solapur च्या एसटी स्टँडकडे जाण्यासाठी एका रिक्षात MH 13 CT 8170मध्ये बसले होते. रिक्षात अगोदरच दोघेजण होते. रिक्षावाला व त्याच्या साथीदारांनी मिळून 5 जूनला सायंकाळी 5:30 वाजता सुमारास गायकवाड यांना तुळजापूर रोडवरील डीमार्ट समोरील रोडवर नेऊन जीवे ठार मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडील 2000ची रोकड काढून घेतली. त्यानंतर फोनपेवरील रक्कम पाहून कोंडी येथील पेट्रोल पंपावरील QR code scan करून पैसे काढून घेतले. त्यांनी फौजदार चौडी पोलिसांमध्ये फिर्याद दिल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने संशयितांच्या अवघ्या 24 तासांत मुसक्या आवळल्या. तत्पूर्वी CCTV footage आणि वृद्धाने सांगितलेल्या आरोपींच्या वर्णनावरून खबऱ्यांनाही पोलिसांनी अटक केले होते. 6 जूनला सायंकाळी पोलिसांना एक खबर मिळाली आणि पोलिसांचे पथक खासगी वाहन घेऊन जुना पुणा नाका येथील नाल्याजवळ पोहोचले. त्या ठिकाणी रिक्षात थांबलेले संशयित दिसले असता पोलिसांनी त्यांना पळून जाताना ताब्यात घेतले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.